गुड मॉर्निंग गाईस. तर अं, आम्ही निघतोय सगळे आता एक पाच दहा मिनिटातच. आणि
चालू केलंय.
हो हो तर गाईज, आम्ही इथे पोचलेलो आहे जस्ट
डिसेंबर जानेवारी.
ते काम चालू आहे ना.
आता चालू आहे दोघं पण वॉकला आणि हिला अंडी पाहिजेत म्हणून आम्ही निघालोय.
वॉकला. अंडी.
तर चला घेऊया आणि मग भेटूया. गुड मॉर्निंग गाईस. तर अं, आम्ही निघतोय सगळे आता एक पाच दहा मिनिटातच. आणि बघा मम्मी आणि सोनल. सकाळ झालेली, आम्ही निघतो आता एक पाच दहा मिनिटात आणि मग पुढचा ट्रॅव्हल तुम्हाला दाखवतो कुठे जातोय ते. तर चला.
इथं काय वाटत नाही.
हाय का
पटकन आली गाडी. मी झोपली बरोबर. कोणी आहे का त्याला माहित नाही.
कोण झोपली? तू झोपली?
हो, मी झोपली. इतर कधी गेलं मला माहित नाही.
खाली खाली होतं, नंतर परत भरलं. चालू केलंय.
चालत ना डिसेंबर जानेवारी.
हो हो तर गाईज, आम्ही इथे पोचलेलो आहे जस्ट आता.
ते काम चालू आहे ना.
हो.
तीर्थ काम चालू कसलं करतात काय माहिती.
बुलेट ट्रेनचं वाटतं.
असेल तुला.
हो गाईज, आम्ही आता जस्ट आलेलो आहे आणि नाश्ता पाणी चालला आहे. बघा, मम्मी आहे, सोनल, आता कांदा भजी. चला नाश्ता करून घेतो आणि मग डायरेक्ट जेवणावर भेटतो तुम्हाला. चला बाय. आणि इथे मी आता जास्त शूट नाही करतोय, गाणं वगैरे चालू आहे त्यामुळे. तर चला बाय. तर गाईस, इकडे आता जेवायला बसतो आम्ही दुपारी. तर उसळपाव केला आहे, इथे डाळ आहे आणि भात आहे आणि इथे मम्मी आहे. ऐ हा का भात आहे, हा उसळपाव आहे, इथे फरसाण आहे, फरसाण आहे आणि इथे मी आहे आणि बघा इथे सोनल आहे.
येस.
ते माशी कुठून आली?
येतात त्या.
हम्म. तर गाईस, जेवून घेतो मग तुम्हाला भेटतो. आणि इथे लाईट पण नाही, लाईट गेलेली आहे सकाळपासून. आज फ्रायडे आहे त्यामुळे, आणि सर्दी पण मला झाली आहे. तर स फ्रायडे आहे त्यामुळे आज सकाळी आल्यापासूनच लाईट नाही इकडे. तर आता बघूया कधी लाईट येते, त्यानंतर कळेल. आणि माझ्या फोनमध्ये बॅटरी पण नाही, त्यामुळे जास्त मी शूट नाही करू शकत, बट जेवढं शूट करेन तेवढंच. तर जेवून घेतो आणि मग भेटतो. तर चला. तर काय, आम्ही बाहेर वॉकला निघालो आहे, वॉकला निघालो आहे दोघं पण वॉकला आणि हिला अंडी पाहिजेत म्हणून आम्ही निघालो आहे.
इधर आवाज वॉकला. अंडी.
तर चला घेऊया आणि मग भेटूया. तर गाईस, हे बघा मॅडम सगळं चालल्यात बाटल्या बिटल्या घेऊन, आणखी सकाळपासून लाईट नाही इकडे आणि त्यामुळे पाणी संपलंय, ॲक्वागार्ड पण चालू होत नाही, काहीच करू शकत नाही त्यामुळे.
हम्म. लाईट नाही आहे.
तर चला घरी पोचतो आम्ही आता. अंडी घ्यायला आलो होतो आम्ही बाहेर आणि थोडं राऊंड मारायला. तर घरी पोचल्यावर मग तुम्हाला भेटतो संध्याकाळी.
मावशी बघ किती छान आहे.
हे बघा, इथून तुम्हाला दिसणार नाही.
अहो, नाही दिसणार आपल्या फोनमध्ये. काय आयफोन नाही आपला. <laughs> बघू, मला आयफोन पाहिजे.
तर चला भेटूया. आता झोपायची तयारी करतो, झोपतो आम्ही. हे बघा सोनू इथे उभी आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे. जेवण वगैरे झालं आहे. मी माझं जेवणाचं दाखवलं नाही, मी विसरलो कॅमेरा ऑन करायला. तर आजचा ब्लॉग मी इथे एंड करतोय. उद्या भेटूया same day same same day नसेल, दुसरा डे, पण टायमिंग तोच असेल आपला अपलोडिंगचा दहा साडेदहा वाजता. तर उद्या साडेदहा वाजता नक्की बघा हा ब्लॉग आजचा. आणि उद्याचं पण आम्ही इथेच आहोत. तर सोम संडेला I think जाऊ आम्ही, तर ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये आम्ही कधी जाणार ते. तर संडेला आम्ही I think सकाळी जाऊ. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया आपण. तर चला बाय.